जो स्वतःला नेता समजतो अशा नेत्यांनी मला वाटतंय आता काही मागच्याच पत्रकार परिषदेमध्ये आपण सर्व होतात आणि त्यांनी आमदारांवरती टीका केली, आम्ही निवडून दिला असाच आमदार आम्ही पुन्हा निवडून देऊ, दुसरा आमदार आमचा एन सी पीचा. एक आपल्याकडे म्हण आहे आणि ती म्हण तुमच्या मुद्दा म्हणून या ठिकाणी बोलतोय. तर म्हण आहे की गिनती गिनत नाही फिरत्या भवऱ्याची, म्हणजे फिरणारा भवरा जो असतो त्याची गिनती आपल्याला करता येत नाही आणि पवित्र व्हायला बघते सतरा नवऱ्याची, म्हणजे जी सतरा नवरे करते आणि मग म्हणते मी पवित्र किंवा पतिव्रता असा म्हणणारा एक नेता आता एन सी पीमध्ये आहे. तर परिस्थिती अशी आहे की हा जो नेता आहे हा नेता रात्र कधी होते आणि मी आमदारांना कधी फोन करतो, एन सी पीचा नेता पण ना रात्र झाली की फोन करणारा, फोन करणारा नेता हा तर तटकरे यांच्या पुढे कसा एन सी पीच्या प्रामाणिक कसा हे दाखवण्यासाठी मात्र या ठिकाणी केविलवाणा प्रयत्न हा नेता करतो. आज आमदार जर तुम्ही बघितलं तुमच्या निदर्शनात आपण जेवढे आमदार आतापर्यंत झाले त्या आमदारांनी केलेलं कार्य पाहिलं असेल किंवा विकास पाहिला असेल तर सर्वात मोठा विकास या कर्जतमध्ये किंवा सर्वात मोठी विकासाची गंगा या कर्जतमध्ये जर ज्यांनी आणली असेल तर महेंद्र शेठ थोरवेने. आणि त्या आमदाराच्या विषयी त्या आमदारांना म्हणतात सूर्यावर थुंकलं की तुमच्या तोंडावर थुंकलं, आमचा हा सूर्य आहे हो, आणि या सूर्यावरती तुम्ही जर थुंकवायला बसलात तर जसं म्हणाले आमचे संतोष शेठ जसं म्हणाला की तुमच्या तोंडावरती ती थुंकं पडेल आणि ती थुंकं पडल्याशिवाय राहणार नाहीये. म्हणून या नेत्याला आम्ही यावरून या ठिकाणी सांगतोय की फक्त त्या ठिकाणीच राहा आणि पवित्र हो म्हणजे झालं. कारण या ठिकाणी आम्ही बघितलं की आज त्याला एकही पक्ष असा राहिला नाहीये की ज्या पक्षामध्ये त्याने आतापर्यंत गेलाय आणि त्या पक्षामध्ये प्रामाणिक काम केलंय. फक्त ज्या पक्षाशी आता आहे त्या एन सी पी मध्ये आहे त्या एन सी पीसी प्रामाणिक काम कर. आम्ही कर्जत तालुक्यातले हे सर्व नेते या ठिकाणी महायुतीचं काम करू. जो महायुती या ठिकाणी नेता देईल, जो महायुती या ठिकाणी उमेदवार देईल त्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे काम करण्याचं या ठिकाणी कार्य आम्ही या ठिकाणी कर्जतकर या ठिकाणी करू असं मी आश्वासित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आमच्या आमदारांवर एक विकास पुरुष आहे आणि हा विकास पुरुष का म्हणतो की एक हजार कोटी रुपयाचा निधी जो माणूस आण आणतो आणि विकास करून दाखवतो आणि त्या विकासाला कुठंतरी तुम्ही जेव्हा पक्षप्रवेश होत असतो तेव्हा तुम्ही सांगता हॅलो की आमचा भाचा आ, कोण ठेकेदार नाही किंवा आमचा कोण पुतण्या ठेकेदार नाही किंवा कोण कुठं ठेका नाही, हे बोलणं कितपत योग्य आहे? तुम्ही विकासाला काय प्राधान्य देणार की नाही देणार?
जेव्हा रस्ते, लाईट, पाणी, गटार याची व्यवस्था होत असताना बोलणारी जनतेमध्ये बोलणारी लोकं मोजकीच असतात, पण विकास होत असताना बघताना पूर्ण जनता बघत असते आणि तेच मतदार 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 असतात जे आमदार आणि खासदार खासदार किंवा तुमचे कुठलाही इलेक्शन असो त्यामुळे तुम्ही मदत कर मदत करत असतात आणि ते तिथं निवडून येतात. आमच्यावर बोलता वेळीच आम्ही महायुतीचा धर्म पाळतो. तटकरे साहेबांवर जेव्हा आमदार साहेब बोलले की तटकरे साहेब तुम्हाला परिस्थितीनुसार बदलावे लागेल, कारण तुमचे कार्यकर्ते आमचे जर तिथं तीन आमदार तुमच्या खासदारच्या मतदारसंघामध्ये तुमच्या मतदारसंघामध्ये तीन आमदार आहेत, तर आमच्या मतदारसंघामध्ये मावळ मतदारसंघामध्ये कर्जत कर्जत खालापूरमध्ये तुम्ही वेगळी ताकद तयार करून आम्हाला शह देण्याचा प्रयत्न करतात. हे आम्हा खालापूरवाल्यांना आम्ही जवळून पाहिलेलं आहे. आमच्या ज्या ज्या पंचायती होत्या त्या ज्या पंचायती आता निवडणुका लागलेल्या आहेत किंवा झाल्या होत्या त्या सपशेल तुमच्या लोकांनी जिथं युतीला तुमचा उमेदवार नव्हता तरी आमच्या विरुद्ध तुम्ही काम केलेलं आहे, हे आम्हाला आणि आमच्या नेत्यांना माहिती आहे, म्हणून तसं तिथं बोललं गेलं असेल असं मला वाटतंय. आणि हे पूर्णपणे चुकीचं आहे. जर आम्ही युतीचा धर्म पाळत आहे तर तुम्हाला पाळाय तुम्हाला पाळावं लागेल ना. आम्ही जर युतीचा धर्म पाळतोय तर तुम्हाला पाळावं लागेल. तुम्ही जर वल्गना करताय आम्ही भावी आमदार, आम्ही भावी अमुक अमुक, हे जमणार नाही. दोन चार पुढारी आमच्याकडचे घेतात, त्यांनी एक पण पक्ष ठेवला नाही, अशा प पुढाऱ्यांना तुम्ही आमच्यापासून घेताय आणि आमच्यावर तुम्ही आमचंच खातेवर बंदूक ठेवून तुम्ही गोळ्या घालायचा प्रयत्न करताय, हे कितपत योग्य आहे हे जनतांना माहिती आहे तुम्ही काय करता ते. आणि आम्ही खोंड आम्ही हा आम्ही ह्याचा निषेध करतो की आमच्या विरुद्ध तुम्ही परत लगेच ताबडतोब पत्रकार परिषद घेताय आणि काय करताय. आणि तुम्ही युतीचा धर्म पाळता का? आणि ताबडतोब ज्या बोलल्यानंतर तुम्ही लगेच हे करता, पत्रकार परिषद घेता आणि आमच्यावर लगेच हे क्लेश करता, हे चुकीचं आहे. आणि.
ते आता कर्जतमध्ये पत्रकार परिषद घेऊन जो त्याला वेगळी कलाटणी दिली आणि त्या संघाने आज आपण इथेशी सर्व पत्रकार परिषद घेत आहोत आणि सर्वांचं भाषण आपण ऐकलं. आता जे जे काय या राष्ट्रवादीवाल्यांनी जे जे बोललेलं आहे तर प्रथमतः हत्ती कोण मला हे समजत नाही. हत्ती तुम्ही ठरवला कसा? अरे हत्ती तर आम्ही पण आहेत, तुम्ही कोण आहेत? तुम्ही हत्तीच्या घरी मुंगी मुंगी साथी, आम्ही तुम्हाला मुंगी समजतो. तुम्ही हत्ती आहेत तर तुम्ही हत्ती हत्ती कुणीच ठरवलंय? तर असं एक एकत्र राहून आपण युतीमध्ये राहून असं वेडवाकडं बोलू नये कुणी. आता आपण क-, जे लोकसभा आले ह्या लोकसभेमध्ये सर्व एकत्र राहून सर्व गोल्या मिळून आपण काम करूया, एवढं म्हणून माझं दोन शब्द संपवतो.
यांना सर्वांना बदलावं लागेल. यांना सर्वांना महायुतीचा महायुतीमध्ये आपण सामील आहोत याचा पाढा वाचावा लागेल. याचं कारण असं की आमदार साहेबांनी ज्याप्रमाणे विकासाचा समुद्र या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये आणलेला आहे, आज आपण बघतोय लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींच्या बाबतीमध्ये प्रत्येक नेता हा टीका करत असतो, परंतु आमदार साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर विकासाच्या बाबतीत जिथून आमदार साहेब हे महेंद्र शेठ आमदार झालेत तिथून एकही विरोधी व्यक्ती, विरोधी नेता हा आमदार साहेबांच्या विकासावर बोलू शकला नाही. म्हणून त्यांच्याकडे शब्द फक्त निषेध, निषेध आणि निषेध. आणि हे निषेध म्हणजे याची पडताळणी स्वतः सुरुवात करा, कारण साहेबांप्रमाणे विकासाची आणलेली ज्या हो म्हणून ठरत नाही, विकासाला बाधा आणून तालुक्याला विकास वंचित ठेवून कार्यकर्ते आणि आहेत. म्हणून निषेध तर निषेध हा पंचायतच्या त्यांच्या सदस्यांपासून सर्वांपासून करावा लागेल, कारण आपण जन कामा करताना निवडणुका लढवत असतो आणि त्यातून आपण जनतेची सेवा करत असतो, परंतु ती सेवा ही आपल्यापासून होत आहे. या मतदारसंघाचे कुटुंब प्रमुख म्हणून महेंद्र शेठ हे शेवटच्या घटकापर्यंत विकास नेण्याचं काम करत आहेत. मी आज युवक आहे, आज या ठिकाणी सांगायला मला अभिमान वाटतोय की माझी आई असेल, माझे वडील असेल, माझा भाऊ असेल, माझा भाऊ हा वेळेवर शाळेमध्ये पोहोचतोय, वेळेवर कॉलेजला पोहोचतोय. त्याचं कारण असं की पंधरा वीस पंचवीस तीस किलोमीटर स्टेशनपासून लांब असणारा प्रत्येक गाव एक तास दीड तास आपल्याला लागायचं स्टेशनला येण्यासाठी, कॉलेजला जाण्यासाठी. परंतु दळणवळणच्या माध्यमातून आमदार साहेबांनी प्रत्येक गावामध्ये रस्ता पोहोचवलेला आहे, चांगले रस्ते केलेले आहेत, चांगल्या दर्जाचे रस्ते झालेले आहेत, म्हणून युवक समाधानी आहे. मित्रांनो, जल जीवन मिशनच्या माध्यमातून प्रत्येक महिले महिलेचा डोक्यावरचा हंडा आमदार साहेबांनी खाली उतरवला आहे, म्हणून प्रत्येक महिला माझी आई समाधानी आहे. आणि माझी आई म्हणजे एका एका पतीची पत्नी आणि तिचा मुलगा हे समाधानी असल्यामुळं तिचा पतीसुद्धा समाधानी आहे. म्हणून ह्या कर्जत खालापूर मतदारसंघामधले प्रत्येक व्यक्ती समाधानी आहे, म्हणून आमदार साहेब समाधानी आहेत, हे सर्वांनी लक्षात ठेवावं. म्हणून आज मी या ठिकाणी आमदार साहेब हे सूर्यप्र सूर्याच्या तेजाप्रमाणे या ठिकाणी तेजस्वी रूपी सर्वांना प्रकाश देत आहेत.